लाठ्याकाठ्यांसह तलवारी घेऊन धुडगूस घालणारे गुंड मोकाट आहेत. त्या गुंडांवर कारवाईच्या मागणीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करत शिक्षा देण्याचा प्रकार विद्यापीठ प्रशासनाने केला. या विद्यार्थ्यांवरील दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घ्या, अन्यथा विद्यापीठात कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा देणारे पत्र लोकनिर्वाचित 3 अधिसभा सदस्यांनी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांना दिले आहे.
विद्यापीठातील प्रशासकीय इमारतीच्या बाजूला बागेत जेवणासाठी व अभ्यास करत बसलेल्या विद्यार्थ्यांना तोंडाला भगवे रुमाल बांधून आलेल्या टोळ्यांनी धमकावत बुधवारी दुपारी धुडगूस घातला. या टोळ्यांविरोधात कडक कारवाई मागणीसाठी विविध विद्यार्थी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी कुलगुरू डॉ. फुलारी यांच्या दालनासमोर ठिय्या देत घोषणाबाजी केली. या प्रकारामुळे प्रभारी कुलसचिव डॉ. प्रशांत अमृतकर यांनी घोषणाबाजी करणाऱ्या विद्यार्थ्यांविरोधात बेगमपुरा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार 13 जणांवर गुन्हे नोंदवले आहे. त्याचवेळी धुडगूस घालणाऱ्या अज्ञातांविरोधात खासगी एजन्सीच्या संरक्षकाने गुन्हा नोंदवला. या प्रकाराविरोधात अधिसभा सदस्य प्राचार्य डॉ. शंकर अंभोरे, डॉ. विक्रम खिलारी आणि डॉ. उमाकांत राठोड यांनी कुलगुरूंना पत्र लिहिले. त्यात विद्यार्थ्यांवर दाखल केलेल्या गुन्ह्याचा निषेध नोंदवला. तसेच हा सर्व प्रकार कुलगुरूंच्या समोर उघड असताना त्यांनी संस्थेचे प्रमुख म्हणून गप्प बसणे पसंत केल्याची घटनाही खेदजनक असल्याचे पत्रात म्हटले. याविषयी कुलगुरूंशी फोन, मेसेजद्वारे संपर्क साधला असता यावेळी त्यांचा प्रतिसाद मिळालेला नाही. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.